श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय गजानन. विषय तोंडओळख गुरुप्रसाद. गुरुवर्य डॉक्टर पारनेरकर महाराज यांनी तोंडओळख या ग्रंथाला मी प्रस्तावना लिहावी अशी इच्छा व्यक्त केली. अर्थात मला ही गुरुजींची आज्ञा पाळलीच पाहिजे म्हणून मी ती आनंदाने स्वीकारली. एखादा ग्रंथ लिहावयाचा म्हटला की त्याची पायरी पायरीने एक एक विशिष्ट रचना करीत न्यावी लागते, परंतु तोंडओळख हा ग्रंथ तसा नाही. डॉक्टर पारनेरकर महाराजांनी ठिकठिकाणी अनेक वेळी आपल्या प्रवचनातून व्यक्त केलेल्या विचारांचे ते संकलन आहे. श्री द पा जोशी त्यांनी हे जे संकलन केले आहेत त्यात त्यांचेही चातुर्य दिसून येते असेच मी म्हणेन. कारण संकलनातसुद्धा वाचक, श्रोते अथवा प्रेक्षक यांच्यापुढे आधी कोणते व नंतर कोणते विचार मांडावेत हा महत्त्वाचा भाग असतो. श्री जोशी यांनी ही दक्षता घेतली आहे असे हा ग्रंथ लक्षपूर्वक वाचणाऱ्याला दिसून येईल. आणि त्यानंतर गुरुवर्य पारनेरकर महाराज यांचे विचार काय आहेत हे पाहावयाचे आहे. काही विचार असे असतात की ते नुसते ऐकायला सुंदर. मुखचंद्रमा हा शब्दही कसा ऐकायला नादमधुर आहे. चंद्रासारखे मुख ही कविकल्पना किती लालित्यपूर्ण आहे, पण हुबेहूब चंद्रासारखे गोलाकार तोंड असेल तर ते सुंदर नव्हे, काहीतरीच असेल. हा विचार म्हणजे नुसतीच कल्पनाच. दुसरे काही विचार बरेच प्रत्यक्ष असतात पण उपयोग काही नाही. जशी काचेच्या कपाटात ठेवलेली शाडूची रंगीत फळे, दिसते हुबेहूब रसरशीत पिकलेले फळ, पण हाताला येत नाही. प्रयत्नाने घ्यावे तर ते शाडूचे आहे, कळताच फसगत फजिती होणार. दिसते फळ पण प्रत्यक्षात माती, रंगवलेली माती. अशा नुसत्या कल्पना किंवा रंगवलेल्या मातीसारखे विचार गेल्या अनेक शतकात आम्ही ऐकत आलो आहोत. तसे विचार देवळात ऐकायला जाणे यातच पुण्य मानत आलो आहोत. त्या विचारांचे स्वरूप कसे आहे? नऊ महिने गर्भवास भोगून मिळालेले हे शरीर मरते आहे, त्याचे फार लाड करू नको, म्हणे महाचंचल आहे, त्याचा निरोध कर, संसार आसार आहे, जगामायेचा बाजार आहे, वासना उठाळ जनावर आहे, प्रपंच लटकाय, निवृत्त हो आणि चित्त एकाग्र करून त्या अनंताकडे लाव. असे निवृत्तीचे विचार गेल्या शतकशतकांत फोफावलेले. पण हे विचार सांगणारा सांगून उठतात त्याची अन्नावर वासना झाली असेल याचे त्याला तरी भान होते काय? तरीही सांगणारा पुण्यवान आणि ऐकणाऱ्यालाही पुण्य लागते, ही पुण्याईची सुद्धा पारंपरिक कल्पना. परंतु तोंडओळख या ग्रंथातील विचार वाचून कोणालाही दिसून येईल की अशा या केवळ कल्पनांना मागे सारीत पुढे येऊन उभे राहिले डॉक्टर पारनेरकर महाराज. हात उंच करून त्यांनी हातात धरल्या पूर्णवादाचा खलिता, त्यांच्या मुखातून जण उद्गार निघतायत, ते जुने जग संपले, एक नवीन जीवन निर्माण झाले.
या नव्या परिस्थितीत आता जीवनाची सार्थकता कशी केली पाहिजे त्याचा हा पहा मार्ग. डॉक्टर पारनेरकरांना महाराज म्हणण्याचा प्रघात पडलाय, परंतु इतर अनेक महाराजांना ज्या अर्थाने महाराज म्हणतात तशा अर्थाने त्यांना महाराज म्हणण्यापेक्षा नवजीवनाचा प्रणेता, गोंधळलेल्या अवस्थेतील लोकांचा मार्गदर्शक असेच म्हणावे लागेल. कारण गेल्या शे दोनशे वर्षात जग कसे बदलले ते पहा. या जगात तो एकटा आलास आणि एकटाच जाणार एक उघडे नागडे सत्य असूनही आजकालच्या लोकशाहीच्या युगात एकटा जीव काहीच नाही. तुम्ही अनेकात आलात, अनेकांच्या एकत्वात जगायचे आणि आमचे मरणसुद्धा अनेकांशिवाय तडीला जात नाही. हे जीवन जगत असता तू मागे नव्हतास, पुढेही नसणार, तेव्हा आहेस तोवर खा पी मजा कर. हा पाश्चिमात्य विचार खरा की आमच्या पौर्वात्य परंपरेतील ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या आहे खरे. पूर्व पश्चिम एक झाली आहे, यात उगवती कोणती आणि मावळती कोणती हे कळेनासे झाले. माणूस हा साध्या आर्थिक परिस्थितीचा दास झाला आहे, पण आर्थिक दर्जा उंचवणारा केवळ भौतिकवाद स्वतःबरोबर अनेकांचा सत्यानाश करताना प्रत्यक्ष दिसतो आहे. केवळ अध्यात्माने भागेना आणि भौतिकवादाने पहिले तीर लागेना. घ्यावे कोणते, टाकावे कोणते काहीच कळेना. पूर्वी जे पुण्य होते ते आता मूर्खाचे वेंधळेपण ठरत आहे. पूर्वी जे म्हणत पूर्वी जे पाप म्हणत तेच करण्याची हाक गरज दररोज घालू लागली. पूर्वी ओम शांतीचा घोष होता, आता स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स, जीवन हा कलह आहे, तो लढून जिंकावायचा हा निनाद उठला आहे. जीवन हा कलह कोलाहल झाला आहे. या जगडवेळा कोलाहलात प्रत्येकजण गोंधळलेला आहे. काय करू, कसे वागू, कोणत्या मार्गाने जाऊ, म्हणजे मी सुखाकडे जाईन याची भ्रांत पडली आहे. आणि अशा वेळी डॉक्टर पारनेरकर महाराजांनी आपल्या पूर्वग्रंथातून म्हटले आहे, या हा पहा इथे मार्ग आहे, हा मार्ग धरा आणि चालू लागा, तुम्ही निश्चित सुखाकडे, यशस्वी जीवनाकडे जाल. मात्र डॉक्टर पारनेरकरांचे विचार म्हणजे केवळ समजून घ्यायचे तंत्र, थिअरी नव्हे, ते जीवनात प्रत्यक्ष आणायचे प्रात्यक्षिक, प्रॅक्टिकल आहे. त्यांचे विचार जर कोणी जगेल, प्रत्यक्ष स्वतःच्या जीवनात आचरेल तर या ऐहिक जीवनातील सुख तर मिळवेलच, पण ज्याला परमार्थ मोक्षधर्म म्हटले आहे तेही या बदलत्या काळातही त्याला साधता येईल. हे विचार नुसते वाचू नका, हे विचार जगा. म्हणजे लोहचुंबक लोखंडाला जसे स्वतःच आकर्षण घेतो तसे सुखच तुम्हाला स्वतःकडे ओढून घेईल. अशा या विचारांची या ग्रंथात जरी तोंडओळख असली तरी चेहराही माणसास बरेच काही सांगतो. तशी डॉक्टर पारनेरकर महाराजांच्या हेतूची खूपच कल्पना या ग्रंथात आलेली आहे. तसे डॉक्टर पारनेरकर महाराजांच्या हेतूची कल्पना या ग्रंथात आली आहे. या विचारांचा तोंडवळा कसा आहे? शरीराच्या फडक्यात बांधलेले मन, बुद्धी, भावना यांचे मानवी जन्माचे अत्यंत मौल्यवान गाठोडे ईश्वराने आपणास न कळत आणि अगदी फुकटात देऊन टाकले. म्हणून या जन्माची किंमत तू कमी लेखू नकोस. ही देवाची अनमोल अशी महान देणगी आहे आणि ही देणगी योग्य तऱ्हेने सार्थकी लाव. हा डॉक्टर पारनेरकरांचा प्राथमिक धडा.
हा धडा एकदा कळला की मग स्वतःतच शिरले पाहिजे. हे स्वतःच शिरणे याला डॉक्टर पारनेरकर महाराजांनी स्वात्माभिमुखता असे म्हटले. स्वात्माभिमुख होणे म्हणजे आधी स्वतःलाच जाणून घेणे. या जगात प्रत्येक मनुष्य इतरांनाच अधिक पाहत असतो. आपण सोडून साऱ्यांचे दोष सांगतो, पण आपण इतरांचे दोष सांगतो हाच आपला दोष, हा स्वतःचा दोष मात्र त्याला कळत नाही. म्हणून महाराजांनी पुढे एका ठिकाणी स्वतःमधले दोष हुडकून स्वतःच बोलावेत म्हणजे ते कमी होत जातात असा मार्ग सुचवला आहे. जगात इतरांना ओळखणे फार सोपे, पण स्वतःचा ओळखणे फार कठीण. संस्कृतमध्ये यासाठीच म्हटले आत्मनम वृद्धी नो दाय सेल्फ असे पाश्चात्य शास्त्रज्ञानकारांनाही महत्त्वाचे म्हणून सांगितले. आपल्याच अंतर्यामात शिरून काय ओळखून घ्यायचे याचा डॉक्टर पारनेरकर महाराजांनी महाभारतातील एक गोष्ट सांगून दाखला दिला आहे की अर्जुनाचा स्वभावधर्म हा जसा योद्ध्याचा होता तसा आपण प्रत्येकाने आपला गुणधर्म काय आहे हे ओळखून घेण्याचा प्रथम प्रयत्न करावा. त्या गुणधर्मास योग्य असे या जगाच्या बाजारात आपण काय करू शकतो यासंबंधी आपलाच आत्मास आपण घेऊन जीवनाची वाटचाल केली पाहिजे. डॉक्टर पारनेरकर महाराजांनी आपल्या पूर्णवादाची तोंडओळख करून देताना त्यातील दुसऱ्या भागात यासंबंधी एक मोठे मार्मिक उदाहरण दिलेले आहे. मिरच्यांची गरज असणारा बाजारात गेला, पण तिथे लिंबे चांगली मिळवून म्हणून तीच घेऊन येणाऱ्याची गत आपणापैकी बहुतेकांची होती. आपल्या स्वधर्मास आपल्या स्वभावधर्मास कोणते योग्य काम करण्याची मी या जगात बाजारात आलो आहे हे कळणे म्हणजे यशस्वी जीवनाच्या वाटचालीस लागणे होय. स्वभावधर्म मिरचीचा आणि घेऊन आला लिंबे असा मनुष्य जीवनात सुखाऐवजी दुःखच वेचित राहील यात कोणता संशय. आपल्या अनेक प्रवचनातून एकेका व्यक्तीसंबंधी स्वतंत्रपणे विचार मांडल्यानंतर डॉक्टर पारनेरकर महाराजांची नजर हे संपूर्ण मानवी जीवन म्हणजे आहे तरी काय या विषयाकडे वळले आहे. या विषयासंबंधी क्षणभर आपणही विचार करूया. आपल्या प्रत्येकाचा जन्म आपापल्या आईबापांच्याच पोटी का झाला? या विषयाच्या शतकाच्या सुमारासच का झाला? या भारत नावाच्या देशातच का झाला? आपण दोनशे वर्षांपूर्वी एखाद्या संस्थानिकांच्या पोटी जन्माला का आलो नाही? किंवा दोनशे वर्षानंतर मानव चंद्रमंगळावर गेल्यावर जन्माला आलो असतो तर काय बहार आली असती? होय, पण हे आपल्या हाती आहे का? तो एक मोठा योगायोग आहे आणि या काचे उत्तर कधीच सापडत नाही, म्हणून ते कोडेही आहे. जीवनाचा बराचसा अंश योगायोगाने घडून आलेला आहे हे प्रत्येकाला हरघडी दिसून येते. त्यासोबतच सदैव अगम्य असलेल्या उद्या हे एक चालते कोडे जीवनभर माणसाला उलगडत न्यावयाचे असते. योगायोग घडले आणि घडतील ते स्वीकारून आणि भविष्यकाळ आणि दैनंदिन परिस्थिती यात कसे वागू हे पडलेले कोडेही मान्य करून ते सोडवीत जीवनातील यशाची वाटचाल करणे आणि अखेरी जीवन सफल करून दाखवणे हीच खरी कला आहे असे डॉक्टर पारनेरकर महाराजांनी मांडलेले मत खरोखर किती सार्थ आहे हे प्रत्येकाने स्वतःच्या जीवनाकडे पाहावे म्हणजे आपोआप कळून येईल. योगायोग, कोडे आणि सावध चातुर्याची कला कारागिरी यांचे अमाप केस घेऊन आपल्या जीवनाची आपली जीवनकन्या या जगाच्या कोलाहलमय अंगणात आपणासमोर बसली आहे.
तिचे गुंता झालेले केस नीट विंचरून योगायोग, कोडे आणि कला यांची तिपिडी वेणी जे काही सत्तर ऐंशी वर्षाचे आयुष्य आपणास लाभले आहे त्यात घालीत नेणे हीच एक कला साधना आपापल्या वाट्याला आलेली आहे. या वेणीची तिपिडी आपण जेवढी प्रमाणबद्ध जुळू तेवढी कला साधना चातुर्याची झाली हे जीवनाच्या अखेरी ज्याचे त्याला कळून येईल. प्रत्येक माणसाचे जीवन हा योगायोग, कोडे की कला याबद्दल विचार करून डॉक्टर पारनेरकर महाराज थांबलेले नाहीत. जर ती एक कलाच आहे तर या कलेला साकार करण्यासाठी आपणाकडे साधने कोणती असावीत आणि ती कशी वापरावीत याचे अत्यंत अचूक असे मार्गदर्शन त्यांनी आपल्या प्रवचनातून केलेले आहे. या संबंधी विवेचन त्यांनी प्रयत्नवाद आणि प्रारब्धवाद या आपल्या महत्त्वाच्या प्रवचनातून केलेले आढळते. जीवनातील कोणत्याही यशापयशाचे त्यांनी मुख्यतः पाच कारणे दिली, ती म्हणजे एक प्रयत्न, दोन परिस्थिती, तीन स्वभाव अथवा वागणूक, चार प्रारब्ध आणि पाच उपासना. या पाच कारणासोबतच त्यांनी लोकसंबंधालाही स्थान दिले, परंतु त्यास व परिस्थिती या सदरात जमा करावे लागते. कुणीही या पाच कारणांकडे पाहावे आणि स्वतःच्या जन्मात घडलेल्या अनेक महत्त्वाच्या घटनांकडे पाहावे म्हणजे त्यास दिसून येईल की आपण स्वतः फार थोडे आपल्या हातात आहोत. जीवनाचा बराचसा भाग केवळ योगायोग, परिस्थिती आणि दैव या शक्तींनी हलावला, खेळवला आहे, जुळवला आहे किंवा विस्कटला आहे. आणि जर असेच आहे तर एकटा माणूस केवळ प्रयत्न करून किंवा निर्मळ गोड वागणूक ठेवून काय करणार? परिस्थिती हे या जगातले दृश्य कारण आणि प्रारब्ध किंवा दैव हे अदृश्य कारण, अशी दोन्ही कारणे त्याला खेळवीत, घोळवीत, लोळवीत नेतात. त्याला काय करावे? डॉक्टर पारनेरकर महाराजांनी यशापयशाला कारणीभूत होणाऱ्या परिस्थितीला शक्यतो काबूत ठेवण्यासाठी वागणूक आणि लोकेशना यांचा उपाय सांगितला, तर अदृश्य दैव अनुकूल करून घेण्यासाठी सतत उपासना हा विषय दिला आहे. दैवं चैवात्र पंचमम या गीतेतील उक्तीवर भाष्य करताना त्यांनी दैवाचा जीवनात पाचवा भाग कसा याची मार्मिक फोड केली आहे. या दैवाला अनुकूल करून घेण्यासाठी उपासनेतील अवघड अवघड भाग भागही त्यांनी तुम्हा आम्हासारख्या सामान्य जनांसाठी काढून टाकला आहे. एकाग्रचित्त करणे ही गोष्ट इतकी कठीण आहे की ती करणे हे साधेसुधे काम नव्हे. होईल तेव्हा होईल तशी, पण त्या दयाघनाची आठवण करावी इतकी सोपी रीत त्यांनी समजून दिली. त्याचबरोबर लोक आपल्याला चांगले म्हणत नाहीत त्याला काय करावे या प्रश्नाचे उत्तर देताना त्यांनी सांगितले की लोक कसे वागतात हे पाहत बसण्यापेक्षा आपण निर्मळ वागण्याचे तप चालू ठेवावे. या जगात लोकांनी कसे वागावे हे ठरविणारे आपण नव्हे. आपल्या हातात आहे ते करावे व आपण वाट पाहावी, लोकांना सतत खात्री पटू द्यावी. अशा तऱ्हेचे वर्तन ठेवून प्रयत्न करीत राहिल्यास यश येते असा आशेचा किरण दाखवून महाराजांनी प्रयत्नसुद्धा करावेत यासंबंधी बारकावे अनेक ठिकाणी विशद करून सांगितले आहे. आजपर्यंत चिंता ही वाईट असे म्हटले जाते, त्या चिंतेचे सुद्धा त्यांनी दोन प्रकार महाराजांनी योजनात्मक चिंता कराच म्हणून सांगितले. काम योजनाची काळजी नसेल तर केवळ फळाचीच अपेक्षा कशी करता येईल?
याही पुढे जाऊन काही करावेसे वाटत नाही असा निरुत्साह हेच पाप. कामाचा शीन हाच ताप. कसे होईल काय होईल याची सारखी विवंचना हेच दैन्य असे रोखठोक सांगून उठ आणि प्रयत्न कर असे मुमुक्षुला निवृत्तीपासून मागे खेचून त्यांनी प्रवृत्तीकडे ढकलले आहे. आत्म्याच्या मलिनतेपासून मागे ओढून जगावे, नुसते जगावे नव्हे सुखाने जगावे या प्रकाश झोतात उत्साहाने भरून उभे केले. मी मुमुक्षु हा शब्द येथे जाणीवपूर्वकच वापरले आहे. जो परमार्थ मोक्षही मिळवीत मिळावीत म्हणून प्रयत्नशील असतो त्याला मुमुक्षु म्हटले आहे. आजपर्यंत परंपरागत तत्त्वज्ञान ऐकून तुमची आमची अशी समजूत झालेली आहे की या प्रपंचाच्या कटकटीतून निघाल्याशिवाय आणि भावाची बंधने तोडल्याशिवाय मुमुक्षुला परमार्थ आणि मोक्ष कसा साधता येईल, पण तसे नाही. गेल्या अनेक शतकांनंतर डॉक्टर पारनेरकर महाराज हा एकच सर्वांगी जीवनावर विचार करणारा महाभाग पुढे आलेला आहे. त्याने स्पष्ट सांगितले आहे, साऱ्याच जुनाचा अभिमान धरणे शहाणपणाचे नव्हे, बदललेल्या परिस्थितीची दखल घेत पाहिजे, दखल घेतली पाहिजे. अनासक्त होऊच नका. या बदललेल्या परिस्थितीत उत्तम प्रपंच करून दाखवल्याशिवाय परमार्थाचे नावसुद्धा काढू नका. किंबहुना उत्तम सुखाचा प्रपंच करणे हाच परमार्थ. याच परमार्थाने माणूस तीन पिढ्या वाचवतो. उत्तम प्रपंच केल्याने मागील पिढीला उजाळा दिला जातो, चालू पिढी समाधानात नांदते आणि पुढील पिढीला आपण बळकटी देतो. हाच तो परमार्थ. उत्तम प्रपंच करणे हाच परमार्थ अशी निश्चित विचारसरणी देऊन डॉक्टर पारनेरकर महाराजांनी सर्वसाधारण जनांना या जगात हवे तरी काय यावर बिनचूक बोट ठेवले आहे. त्यांनी स्पष्टच सांगितले आहे की परमार्थाने अधिक दक्षतेने प्रपंच करावयास हवा आणि तसा तो केल्यावर केवळ जीवनच नव्हे तर मरणसुद्धा मंगलमयच ठरेल हे सांगण्यास ते विसरलेले नाही. ही सुस्पष्ट विचारसरणी बारीक नजरेने पाहिल्यावर कुणाही विचारवंताला दिसून येईल की पाश्चिमात्य विचार तत्त्वज्ञानातील केवळ अर्थसत्तेला महत्त्व देऊन निघालेली खापी मजाकर ही विचारसरणी आणि पौर्वत्य तत्त्वज्ञानातील निरोध निवृत्तीची विचारसरणी या दोन्हीची छाननी करून त्या दोन्हीत रस सामान्य माणसाच्या बदललेल्या जीवनातील अपेक्षांच्या मुशीत ओतून डॉक्टर पारनेरकर महाराजांनी एक नवीनच तत्त्वज्ञानाचा साचा तयार केलेला आहे. त्याचेच नाव पूर्णवाद. पूर्णवादात एका हातात पूर्व आणि दुसऱ्या हातात पश्चिम धरून त्यांची गाठ घालण्यात आली आहे. आध्यात्मिक आणि अधिभौतिक आकांक्षाच्या इथे संगम झालेला आहे. संन्यास आणि प्रपंच या दोन्हींची इथे हात मिळवणी झाली आहे. ईश्वराचे रूप आणि रुपयाचे सामर्थ्य या दोन्हींनाही जीवनात आपले योग्य ते स्थान देऊन मनुष्य पूर्ण सुखाकडे कसा जाईल याचा विचार म्हणजे पूर्णवाद. या पूर्णवादाची फक्त तोंडओळख या ग्रंथात आहे, पण तरीही यातल्या विचारांकडे पाहिल्यावर असे भासमान होते की जगाच्या या कोलाहलात अनेक प्रकारची केवळ तत्त्वे सांगणाऱ्यांच्या गर्दीतून डॉक्टर पारनेरकर महाराज पुढे आले आहेत. हात उंचावून ते सांगतायत, थांब, क्षणभर थांब. तुझ्यात आत आत्मतत्व आहे, पायाखाली प्रपंच आहे, वरती दैव आहे.
पूर्वेला निरोध निवृत्ती आहे, पश्चिमेला सुखाची लालसा आहे, मागे पूर्वज आहेत, पुढे वंशज आहेत, आसपास लोकसमूहाचे जगत आहेत. द दिशांना पहा, प्रत्येक दिशाला निराशा पाहू नकोस, प्रकाश पहा. अनासक्त होऊच नकोस, आसक्ती जरूर बाळग. वासनेने मानवाला सोडलेले नाही, आनंदाकडे नेणारी वासना ठेवत. दश दिशांचा हा प्रकाश पहा आणि याच प्रकाशातून चल सुखी, यशस्वी, सफल जीवनाकडे. या जगात आला आहेस तो मानवजन्माचे दिव्य वरदान घेऊन जायचे तर आहेच, पण या जगातील बहुविध भूमिकांचे बंधन न मानता त्या त्यावेळी प्रत्येक भूमिका नीट निष्ठेने बजाव. सुखी सफल हो आणि मग जा, मंगलमय होऊन जा. अर्थात पूर्णवादाचे तत्त्वज्ञान केवळ वाचावयाचे ज्ञान नव्हे. हे विचार दररोजच्या जीवनात प्रत्यक्ष वापरून कृतीत आणून जो जगेल त्याचे येणे, जन्मभर येथे राहणे आणि आनंदाकडे जाणे मंगलमय होईल यात संशय नाही. गुरुच्या ग्रंथाला शिष्याने प्रस्तावना लिहिणे योग्य आहे की योग्य हे मी ठरवू शकत नाही, परंतु माझ्या गुरुजींचे विचार काय आहेत हे इतरांना यथामती समजावून देणे हे मात्र शिष्य करू शकतो. नव्हे ते त्याचे कर्तव्यच आहे. गुरुवर्यांची आज्ञा म्हणून मला तोंडओळख हा ग्रंथ वाचून जे सांगावेसे वाटले ते मी थोडक्यात सांगितले आहे. या सांगण्यातून जेवढा प्रस्ताव होईल तेवढीच प्रस्तावना. बाकी गुरु महाराजांना आपल्या शिष्याने कर्तव्य ठीक रीतीने बजावले असे वाटले तर तो मला मिळालेला गुरुप्रसाद. नामदेवराव भटकर, जवाहरनगर, कोल्हापूर, दिनांक एकवीस चार एकोणावीसशे एकोणसत्तर. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.